नमस्कार. कॉर्नस्टार्च किंवा मैदा न वापरता आपणच टोमॅटो soup बनवत आहोत आणि तेही अगदी सोप्या पद्धतीने झटपट होणारं. त्यासाठी आपण इथे पाच मोठे टोमॅटो एकदम चांगले पिकलेले जाडसर कापून घेतलेत, एक कांदा आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. या soup ची न्यूट्रिशनल व्हॅल्यू वाढवण्यासाठी आपण यात एक गाजर घालणार आहोत. गाजर तासून त्याचे तुकडे करून घेतलेत. कांदाही आपण जाडसर कापून घेतलेला आहे आणि कांदा हा ऑप्शनल आहे, जर आवडत नसेल तर नाही वापरायचा. आता मी यामध्ये काय काय घातलं आहे दाखवते. तीन चार लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, चार पाच मिरी आणि एक लवंग आणि एक वेलची घालायची आहे. आणि हे soup आपण कुकरमध्ये करणार आहोत. गॅसवर कुकर ठेवला आहे, त्यामध्ये आपण टोमॅटो, कांदा, गाजर आणि कोथिंबीर घालून घेऊया. त्याचबरोबर हे मसालेही घालायचे आहेत. आपल्याला लसूण पण आवडत असेल तरच घालायची, नसेल आवडत नाही घातली तरीही चालते. आता हे टोमॅटो कांदा बुडेल एवढं पाणी घालायचं आहे. साधारण एक ते दीड ग्लास पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही, टोमॅटो बुडेल एवढंच. यात आपण आता हळद घालूया आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातली आहे. हे ढवळून आपण या कुकरला झाकण लावून ठेवायचं आहे आणि तीन ते चार शिट्ट्या काढून घेऊया. शिट्ट्या झालेल्या आहेत, प्रेशर कमी झाल्यावर कुकर उघडला आहे. पहा, आपला टोमॅटो कांदा छान शिजलेला आहे. आता आपण हे एका टोपात काढून घेऊया आणि थंड करायचं आहे, कारण आपल्याला हे मिक्सरला लावायचं आहे. पण मिक्सरला हे डायरेक्ट लावायचं नाही आहे, कारण जर असं पाण्यासह मिक्सरला लावलं तर मिक्सर चालू केल्यानंतर सगळं पाणी बाहेर उडेल. म्हणून हे आपण गाळून घेऊया. फक्त टोमॅटो कांदा वगैरे आहे ना तेवढाच आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये घ्यायचा आहे. हे पाणी आपण गाळून बाजूला ठेवूया, हे टाकायचं नाही, आपल्याला नंतर हे वापरायचं आहे. आता मिक्सरच्या जारमधला टोमॅटो कांदा वगैरे आपण बारीक वाटून घेऊया आणि वाटल्यानंतर एका टोपावर गाळणी ठेवायची आहे आणि त्यामध्ये हा वाटलेला टोमॅटो गाळून घ्यायचा आहे. हे पहा, या प्रकारे गाळायचा आणि गाळणीच्या वरती जे राहील ते परत एकदा मिक्सरला लावून घेऊया.
आणि व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे, कारण आपल्याला हे क्लिअर soup हवं आहे. आता या soup मध्ये चवीपुरतं मीठ घालूया आणि एक चमचा साखर घालायची आहे. साखरेमुळे या soup चा आंबटपणा बॅलन्स होईल. आणि याचं थिकनेस पहा, हे थोडंसं जाड दिसतंय, त्यामध्ये आपल्याला थोडं आणखी पाणी घालावं लागेल, कारण टोमॅटो soup हे थिक न करायचं नाही आहे आपल्याला, थोडंसं पातळच हवं. बाकी सगळे soup जे आपण करतो ते कसे थिक असतात, पण टोमॅटो soup हे पातळच ठेवतो आपण. आता हा टोप आपण गॅसवर ठेवला आहे, थोडंसं गरम करायचं आहे आणि यामध्ये आता आपल्याला घालायचा आहे एक पदार्थ, तो म्हणजे बटर. दीड चमचा बटर घालायचं आहे. हे साधारण चार ते पाच बोल आहे, त्याला एक ते दीड चमचा आपल्याला बटर घालायचं आहे आणि बटर विरघळेल इतकंच गरम करायचं आहे. आपलं soup तयार आहे. आता आपण क्रोटन्स तयार करूया. क्रोटन्ससाठी इथे मी ब्रेडचे स्लाइस घेतलेत, त्याच्या कडा काढून एका ब्रेडचे चार तुकडे करून घेतलेत. या प्रकारे आपण क्रोटॉन्ससाठी ब्रेड कापून घेतलेत. आता गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये अर्धा चमचा तेल घातलं आहे आणि त्यात बटर घालायचं आहे. यात अर्धा चमचा मिरी पावडर आणि ऑरिगॅनो आवडत असल्यास घाला आणि त्यामध्ये हे ब्रेडचे तुकडे आपल्याला कडक होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. आपले क्रोटॉन्स पण तयार आहेत. आपलं टोमॅटो soup तयार आहे.